बघा, एक पूल एक बोगदा एकमेकांना चिकटून आहे. पुलाची लांबी सहाशे पन्नास मीटर तर बोगद्याची लांबी नऊशे पन्नास मीटर एवढी आहे. तर ताशी नव्वद किलोमीटर वेगाने तर ताशी नव्वद किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी एक रेल्वे पूल व बोगदा यांना ऐंशी सेकंदात ओलांडते. तर ती रेल्वे फक्त पुलाला किती सेकंदात ओलांडेल असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवण्यासाठी सूत्र तेच, जसं की सूत्र आहे अंतर बराबर वेळ गुणिला वेग आणि सूत्रासोबत पाच छेद अठरा गुणिला स्वरूपात. आता अंतर ह्या भागामध्ये समाविष्ट करायच्या गोष्टी कोणत्या? प्रश्नामध्ये रेल्वेची लांबी दर्शवली नाही. रेल्वेची लांबी एक्स समजू अधिक या पुलाची लांबी इथं अंतर्भागामध्ये अधिक बोगद्याची ही दर्शवलेली लांबी इथं मांडा आणि ही रेल्वे या पूल आणि बोगद्याला जे एकमेकांना चिकटून आहे मात्र ऐंशी सेकंदात ओलांडते. मग ओलांडण्याचा हा वेळ ऐंशी सेकंद. रेल्वेचा वेग किती? नव्वद किलोमीटर प्रति तास, तो इथं दर्शवा आणि सूत्रासोबत पाच छेद अठरा. हा भाग गेला सर पाच न. मग आता एक्स अधिक ही बेरीज करा, सातशे आणि नऊशे म्हणजे सोळाशे बराबर ऐंशी गुणिला पाच गुणिला पाच. एक्स अधिक सोळाशे बराबर अठा पंचेचाळीस, त्यावर शून्य गुणिला पाच, एक्स अधिक सोळाशे हा गुणाकार चार पंचवीस, हे दोन शून्य. एक्सला एकटं करू दोन हजार कडे जाताना हे सोळाशे आता वजा स्वरूपात आणि वजाबाकी चारशे मीटर. ही आहे लेकरांनो प्रश्नात न दर्शवलेली रेल्वेची लांबी. आता उत्तराकडे जाऊ. सूत्र परत मांडा.
अंतर बराबर वेळ गुणिला वेग सूत्रासोबत पाचशे अठरा. प्रश्न, ती रेल्वे फक्त पुलास किती सेकंदात ओलांडते? मग इथं या अंतर्भागामध्ये प्राप्त झालेली रेल्वेची लांबी अधिक स्वरूपात पुलास किती सेकंदात ओलांडते म्हणजे पुलाची लांबी, पुलाची लांबी सहाशे पन्नास सर, मांडा इथं सहाशे पन्नास. किती सेकंदात ओलांडेल वेळ काढायचा, गाडीचा वेग आहे नव्वद गुणिला पाचशे अठरा. आता हा भाग गेला पाच न सर, ही बेरीज करा एक हजार पन्नास म्हणजे एक हजार पन्नास बराबर वेळ गुणिला पाच गुणिला पाच, एक हजार पन्नास बराबर वेळ गुणिला पाच पाच पंचवीस, एक हजार पन्नास कडे जाताना पंचवीस भागीला स्वरूपात समोर एकटी वेळ हा भाग जातो लेकरांनो बेचाळीस न, म्हणजे बेचाळीस सेकंद हे या प्रश्नाचं उत्तर. तर ती रेल्वे फक्त पुलाला किती सेकंदात ओलांडेल, बेचाळीस सेकंद हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.